ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण संभाजीनगर येथील रहिवासी असलेल्या सौ सुषमाताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे. आपल्याला जर काही सेवा करून अनुभव येत नसेल आणि जर आपल्या मनाविरुद्ध काही घडत असेल, आपल्यापासून एखादी व्यक्ती ही जर लांब गेली तर स्वामींना दोष देऊ नका, कारण या ताईच्या अनुभवातून आपल्याला आज खूप शिकायला मिळणार आहे. ताईंच्या या अनुभवातून सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपल्याला इथे मिळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, स्वामी भक्तांनो, मी गेल्या बावीस वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. मी स्वामींच्या सेवेमध्ये कशी आली तर मला लहानपणापासूनच देवाची भक्ती करायची खूप आवड होती आणि मी महादेवाची खूप सेवा करत होती आणि त्यामध्येच मला महाराजांचे दर्शन झाले. जेव्हा मला महादेवाची सेवा करत होती, एके रात्री स्वप्न पडले की महादेवाच्या पिंडीवरती साक्षात स्वामी महाराज बसलेले आहे. आणि मग मी हे स्वप्न जेव्हा माझ्या गुरूंना सांगितलं त्यावेळेस ते म्हटले की महादेवांची इच्छा आहे की तू स्वामी समर्थांची सेवा करावी म्हणून. आणि त्यानंतर मग मी स्वामींच्या सेवेमध्ये आले आणि स्वामींची सेवा करू लागले. माझे मिस्टर हे खूप रागीट स्वभावाचे होते, मला फार जीव लावायचे, पण त्यांना जर एखाद्या गोष्टीचा राग आला तर त्यांना तो कंट्रोल होत नव्हता. माझ्या भावाने त्यांच्याकडून पैसे घेतले होते आणि ते पैसे वेळेवर न दिलेमुळे त्यांचे आणि माझ्या भावाचे थोडेसे भांडण झाले. त्या भांडणामुळे माझ्या मिस्टरांनी मला सलग बावीस वर्ष माझ्या माहेरी जाऊ दिलं नाही. त्या त्यांना असं वाटलंच नाही की मी हिला थांबवतो काय. माझ्या मनात खूप यायचं की मला जाऊ वाटायचं, पण मिस्टरांपुढे काहीच बोलत नसायचं. त्यांचा घरामध्ये फार दबदबा होता. जर मला काही दुखत असलं, मला काही त्रास होत असेल तर मी जर झोपली तर घरात कोणाचीही हिंमत नव्हती मला म्हणायची उठ म्हणून, कारण त्यांचं खूप मोठा धाक होता घरामध्ये. माझ्या सासूबाई ह्या देखील माझ्या मिस्टरांना खूप जीव लावायच्या. माझ्या मिस्टरांना दोन भाऊ आणि एक बहीण असं आमचं छोटंसं कुटुंब होतं. मला एक मुलगा आणि एक मुलगी, सर्व काही व्यवस्थित चालू होतं. आम्ही गावाकडनं इकडे संभाजीनगरला आलो. तिथे आमच्या दोन कंपन्या आहेत. कंपन्या वगैरे टाकल्या. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, माझे मिस्टर हे कधीतरी ड्रिंक घेत असायचे. त्यांच्या मित्रांसोबत ते ड्रिंक घ्यायचे. घरच्यांनी कितीही सांगितलं तरी ते ऐकत नव्हते. माझ्या सासूबाईही खूप समजून सांगायच्या, मीही सांगायचे तुम्ही घेऊ नका, पण मी त्यांना कधीही उलट बोलली नाही. आमच्यामध्ये वादविवाद कधीच झाले नाही. मी प्रेमानेच त्यांना सांगायचे, पण ते म्हणायचे चालूच असतं, थोडंफार घ्यावंच लागतं, एवढं असं कोणी आहे का तो घेत नाही, ते असे म्हणायचे. त्यानंतर आम्ही जिथे राहत होतो तिथून आमची रूम ही चेंज झाली, कारण तिथे जे घरमालक होते त्यांचे आणि आमचे भांडण झाले. त्यानंतर आम्ही बजाजनगर येथे राहण्यासाठी गेलो आणि महाराजांची इच्छा अशी होती की स्वामींनी अक्षरशः मला स्वामींच्या पुढेच घर दिलं. जिथे बजाजनगरचं केंद्र आहे त्या केंद्राच्या पुढेच आमचं घर होतं. अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरती माझं घर होतं. त्यामुळे आता स्वामींची सेवा ही खूप वाढली होती. मी दिवसरात्र मठामध्येच असायची, खूप सेवा करायची. त्यामध्येच काय झालं, माझे मिस्टर हे आजारी पडले, त्यांना खूप त्रास होत होता, म्हणून आम्ही हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलला गेलो तर तिथे सांगितलं की त्यांचं जे लिव्हर आहे ते खराब झाले आहे, लिव्हर खराब होऊ लागलं आहे असं म्हटल्यानंतर खूप भीती वाटली. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, मग मी महाराजांची आणखी सेवा चुलू सुरू केली. रुद्राचा अभिषेक, तारक मंत्र सर्व काही करत होती. इतकी सेवा करत होती की मला माझेच भान राहिले नाही, इतकी मी सेवा करत होती. अक्षरशः मी खा खाणंपिणं सोडलं होतं. माझ्या मिस्टरांसाठी सर्व काही करायचं असं मी ठरवलं होतं आणि महाराजांनी माझं ऐकलं देखील. माझे मिस्टर हे एकदम व्यवस्थित बरे झाले. डॉक्टर म्हटले की ह्या तुम्ही गोळ्या घ्या, यावरती तुम्ही व्यवस्थित होताल, फक्त यानंतर तुम्ही ड्रिंक करू नका. जर यानंतर तुम्ही ड्रिंक केली तर तुम्ही रा वाचणार नाही, असं डॉक्टरांनी स्पष्टपणे सांगितलं. आणि माझ्या मिस्टरांना याच्यावरती विश्वास नव्हता, पण महाराजांनी त्यांना एकदम ठणठणीत बरं केलं. ही घटना होती दोन हजार वीसची. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, एक वर्षामध्ये महाराजांनी अगदी व्यवस्थित केलं. माझ्याकडून खूप साऱ्या सेवाही स्वामींनी करून घेतल्या. आता काहीच वाटत नव्हतं, पण माझे मिस्टर हे माझं ऐकत नव्हते आणि ते ड्रिंक घेतच होते. त्यांनी ड्रिंक घेणं हे सुरू केलं, त्यामुळे मला खूप भीती वाटायची. मी त्यांना खूप समजून सांगायचे, पण त्यांनी माझं काही ऐकलं नाही. आणि पुन्हा एकदा माझ्या मिस्टरांना खूप त्रास होऊ लागला. हॉस्पिटलला गेलो, डॉक्टर म्हटले आता कुठलाही विलाज नाही, आता या तुमचं लिव्हर हे चेंज करावं लागेल, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही, हे ऑपरेशन करावं लागेल. त्यावेळेस मग आता काय करायचं, मग स्वामींपुढे गेली, पण आता स्वामींनाही काही करू शकत नव्हते. एक चान्स स्वामींनी दिला होता. त्यानंतर मिस्टरांनी सर्व काही खाणं पिणं सर्व काही बंद केलं, पण आता काय करायचं, स्वामींकडे तरीही धावा करत होती, भीक मागत होती की त्यांना वाचवा, काहीही करा पण त्यांना वाचवा असं म्हणून खूप सेवा करत होती.
सर्वजण म्हणायचे की अगं देव काय करणार आहे, तू काय सारखी त्या देवाच्या मागे लागली, तुला वेड लागेल असं सर्वजण म्हणायचे. पण माझा विश्वास स्वामींवरती फार होता की स्वामी काहीही होऊ देणार नाही असं मला वाटायचं. मग आता लिव्हर कोण देणार हा खूप मोठा प्रश्न होता. मग सर्वजण म्हटले काय करायचं. मी माझे अक्षरशः जेवढे काही दागिने होते ते सर्व दागिने दिले. हे दागिने मोडून टाका, पण माझ्या मिस्टरांना मला वाचवायचं आहे असं मी म्हटले आणि दागिने वगैरे सर्व दिले, मोडून टाकले, पैशाची जमावाजमी केली. आता ऑपरेशनसाठी लिव्हर कोण देणार, तर मी म्हटलं मी त्यांना लिव्हर देते असं म्हटले. पण माझे मिस्टर म्हणायचे की तुझं लिव्हर नको, तुला जर काही झालं तर काय करायचं, मला काही होऊ दे, मला झालं तर काही नाही, पण आपल्या दोघातून एक जण व्यवस्थित पाहिजे, लेकरांकडे कोण बघणार, त्यांना कुणाचा आधार राहणार असे मिस्टर बोलायचे. पण मी म्हटलं नाही, मला तुम्हाला वाचवायचं आहे, मी तुम्हाला माझं लिव्हर देणार. मग माझे रक्ताची टेस्ट वगैरे करण्यात आली. ज्यावेळेस रक्त चेक केलं त्यावेळेस माझं आणि माझ्या मिस्टरांचं ब ब्लड ग्रुप हे मॅच झालं नाही, त्यामुळे आमचं लिव्हर हे माझं लिव्हर हे चालत नव्हतं. त्या दिवशी माझ्या मिस्टरांना खूप आनंद झाला की माझं लिव्हर चालणार नाही म्हणून, की खूप म्हणजे खूप प्रेम, खूप माया ते माझ्यावरती करायचे आणि मलाही तेवढंच त्यांच्यावरती प्रेम होतं. त्यामुळे मलाही त्यांना वाचवायचं होतं आणि तेही मला मा काही होऊ नये म्हणून माझ्यासाठी हे करत होते. त्यानंतर आता कोण देणार, आता स्वामींकडेच भीक मागितली की स्वामी तुम्हीच आहात म्हटलं, आता तुम्हीच काहीतरी करा आणि त्यांना कुणाचं तरी लिव्हर मिळू द्या. आणि माझी जी चुलत बहीण आहे तिचे जे मिस्टर आहे ते लिव्हर देण्यासाठी तयार झाले आणि त्यांनी त्यांचं लिव्हर हे चालू केलं दे देणं. ते दोघेही ॲडमिट झाले. तो वार होता मग सोमवार आणि सोमवारी हरतालिका होती आणि त्या दिवशीच हे ऑपरेशन चालू होतं. त्या दिवशी काय झालं स्वामी भक्तांनो, अक्षरशः सात वाजल्यापासून ते संध्याकाळच्या सात वाजेपर्यंत हे बारा तास ऑपरेशन चालू होतं. मी स्वामींपुढे या बारा तासामध्ये एक मिनिटसुद्धा स्वामींपुढून उठली नाही, कंटिन्यू तिथेच बसलेली होती. स्वामींचा धावा चालू होता. मी एकच मागत होते, स्वामी माझ्यामुळे माझ्या बहिणीचं कुंकूही व्यवस्थित राहू द्या. खूप मोठी जिम्मेदारी त्यांनी घेतली आहे. जर त्यांना काही झालं तर मी कधीही हे करू शकत नाही, स्वतःला माफ करू शकत नाही. त्यांना दोघांनाही व्यवस्थित सुखरूप वाचवा असं म्हणायचे. आणि सात वाजता मला फोन आला की ऑपरेशन सक्सेसफुल झालं. ज्यावेळेस असा फोन आला त्यावेळेस मला खूप रडू येऊ लागलं आणि स्वामींपुढे मी नतमस्तक झाले, स्वामीच तुम्ही हे केलं म्हणून. त्यानंतर मग ऑपरेशन वगैरे झालं. आम्ही पुण्यालाच होतो, पुण्याला हे ऑपरेशन आम्ही केलं होतं.
ऑपरेशन व्यवस्थित सर्व झालं. आणि मी जेव्हा माझ्या मिस्टरांकडे गेले तेव्हा मिस्टर म्हणायचे की मला माफ कर, मी तुझ्यासोबत खूप चुकीचं वागलो, मी तुला तुझ्या भावाकडे जाऊ दिलं नाही. आणि ते रडायचे. मी म्हणायचे अहो तुम्ही काहीही केलं नाही, तुम्ही जे केलं ते योग्य केलं. पण त्यांना त्यांच्या चुकीचा पश्चाताप आता होऊ लागला होता. त्यानंतर मग असं करता करता एक दिवस ते मला म्हटले की मला इथून घरी जायचं आहे, घरी गेल्यानंतर तुझ्याशी खूप मनमोकळेपणाने बोलायचं आहे, असं मला तुला खूप काही सांगायचं आहे, इथे नको, इथे डॉक्टर लोक बोलू देत नाही, असं ते मला म्हटले. आणि मग मी म्हटलं हो आपण लवकरच घरी जाऊ. डॉक्टरांना विचारलं वगैरे, पण मग माझ्या सासूबाई म्हटल्या की आता तू घरी जा म्हणे आणि व्यवस्थित राहा असं ते म्हटल्या. तर मी म्हटलं नाही, मी इथेच राहते. मी रूमवरती वगैरे गेली आणि मला तिथे मग हॉस्पिटलला त्यांनी येऊच दिलं नाही, कारण माझ्या मिस्टरांची परिस्थिती ही क्रिटिकल होत चाललेली होती. त्यांचं जे ऑपरेशन होतं तिथे पूर्णपणे इन्फेक्शन झालं आणि ते पूर्णपणे हे होऊ लागले होते. जेवण वगैरे काहीच करत नव्हते, पण मला कोणीच काही सांगत नव्हते. हॉस्पिटललाही मला जाऊ देत नव्हते. मी खूप म्हणायचे मला जायचं, पण ते म्हणायचे नाही तुम्ही घरी जा. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, माझे मिस्टर हे एक्सपायर झाले. मिस्टर गेल्यानंतर मला कोणीही सांगितलं नाही, कारण आम्हाला पुण्यावरून घरी गावाकडे यायचं होतं. मला जर तिथे काही कळालं असतं तर माझं परिस्थिती ही खूप अवघड झाली असती हे सर्वांना माहीत होतं, कारण माझा त्यांच्यामध्ये फार जीव होता. मग असं करता करता त्यांनी मला काही सांगितलं नाही. अक्षरशः मला जीव घातलं. मी स्वामींची आरती वगैरे केली, सर्व केलं आणि म्हणे आता पेशंट व्यवस्थित झालं, आपल्याला घरी जायचं असं म्हटले. आणि मग आम्ही एका गाडीमध्ये आणि मा म्हणे ते पुढे येणार आहे म्हणे, ते पुढे गेले, आपल्याला दुसऱ्या गाडीमध्ये जायचं आहे असं म्हटले. आणि मी अक्षरशः पूर्णपणे झोपून व्यवस्थित आली. पण मला त्या दिवशी अक्षरशः करमतच नव्हतं आणि तो प्रवास देखील मला खूप असा वाटत होता, एका वर्षासारखा तो प्रवास वाटत होता. आज माझ्यासोबत असं का बरं घडत आहे असं मला वाटायचं. पण स्वामींचं माझ्या मनामध्ये सारखं नामस्मरण चालू होतं. मग मी पाठी आले. पाठी आल्यानंतर आमची तिथं उतरलो आम्ही. मग उतरल्यानंतर मग मला तिथे गेल्यानंतर कळालं की माझे मिस्टर गेले. त्यावेळेस माझी परिस्थिती इतकी भयानक झाली होती की मी ती मला स्वतःलाच सांभाळू शकत नव्हते. मी कुणाचाच विचार करत नव्हते, मुलाचा नाही, कुणाचाच नाही. अक्षरशः मला ॲडमिट करावं लागलं. माझी दातखिळी बसली, मला काहीच कळत नव्हतं. एक महिना मी कंटिन्यू सारखी रात्रंदिवस रडत होती, बसलेली होती, सर्व काही आठवत होतं. मला स्वामींवरचा प्रचंड स्वामींचा राग आला होता की स्वामींनी माझ्यासोबत असं का केलं, मी एवढी सेवा केली, एवढी भक्ती केली आणि माझ्यासोबत का बरं असं केलं. एकच मागितलं होतं माझं कुंकू आणि तेच स्वामींनी ठेवलं नाही असं म्हणून स्वामींची आता मी स्वामींची कधीच सेवा करणार नाही, कुठल्याच देवाला जाणार नाही, काहीच करणार नाही असा ठाम निर्णय घेतला. आणि खूप रडायची, सारखी रडायची, रात्रंदिवस रडायची. सर्वांना खूप भीती वाटायची की हिला काही होतं का. अक्षरशः मला वेड्याच्या दवाखान्यात देखील नेण्यात आलं. तिथे मला झोपेच्या गोळ्या चालू केल्या. त्या गोळ्या देऊन मला झोपवलं जात होतं. इतकी भयानक परिस्थिती माझी झाली. एक वर्षापर्यंत मी त्याच्यातून बाहेर निघालीच नाही. पण एक दिवस असा आला की माझे जे दोन्ही मुलं होते ते माझ्या कडेला झोपलेले होते आणि मी मध्ये होते आणि मला अचानक त्यांची खूप आठवण आली आणि मी खूप असं रडू लागली. रडताना बघितल्यानंतर माझा मुलगा उठला, म्हणा मला म्हटला, आई हे बघ, आमचे पण पप्पा होते, आम्हाला तर किती दुःख झालं आहे, तुझाच आम्हाला आधार आहे, तू जर असं करत बसली तर तुझ्याशिवाय आम्हाला कोण आहे, कोण बघणार आहे, तुला जर काही झालं तर आम्ही काय करायचं, कोणाकडे बघायचं, तू आमचा थोडासा विचार कर ना गं. असं जेव्हा तो म्हटला त्या दिवशी मी ठरवलं की नाही, आता काही हो, मी आता रडणार नाही, कारण जे व्हायचं होतं ते झालं, कारण नशिबाचे भोग आहे असं म्हणायचं. कोणाचे तरी खूप लहान मुले असतात तेव्हा जातात तर त्यांनी काय करायचं, पण माझी मुलं तर मोठे आहेत, आता मला सांभाळायला पाहिजे असं म्हणून मी सावरली. आणि त्यानंतर मग मी शिवमहापुराण ऐकू लागली आणि मंदिरामध्ये जाऊ लागली. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, महाराज जे एकदा स्वामींनी आपल्याला जर पकडलं ना तर स्वामी कधीही सोडत नाही. मी जरी स्वामींचं नाव घेत नसली, काही करत नसली तरी स्वामींवरचा श्रद्धाभाव हा होता. आणि स्वामींना माहीत आहे की आपला भक्त जरी आपल्यावरती आज नाराज असेल तर उद्या नक्की त्याचं मन शांत होणार आहे. जशी जशी मी महापु शिवमोरा महापुराण ऐकत होती तसं तसं माझं मन हे शांत होत होतं. त्यानंतर स्वामींनी असा चमत्कार केला स्वामी भक्तांनो की आम्ही रूम चेंज केली होती. रूम चेंज केली आणि त्यानंतर मी खूप डिप्रेशनमध्येच होती, महाराजांचं काहीच करत नव्हती. स्वामींनी असा चमत्कार केला की आमच्यावरती ज्या ताई होत्या त्या नवीनच राह राहण्यासाठी आल्या आणि त्या आल्यानंतर त्या स्वामींच्या इतक्या निस्सीम भक्त होत्या, त्या स्वामींची खूप सेवा करायच्या. सकाळ संध्याकाळ त्यांच्या घरामध्ये आरती पारायण वगैरे कंटिन्यू चालू असायचं आणि ते शब्द, ते धून, ते ते मोबाईलमध्ये गाणे, स्वामींचं नामस्मरण, आरती कंटिन्यू माझ्या कानावरती पडू लागली. आणि नकळतपणे मला पुन्हा स्वामींचंकडे जाऊ वाटायचं, स्वामींचं करू वाटायचं आणि मला ते ऐकल्यानंतर मनाला बरं वाटायचं, समाधान वाटायचं. आणि त्या ताईंनी खूप समजून सांगितलं की तुम्ही महाराजांचा तारक मंत्र म्हणा, हे करा, महाराजांवरचा राग धरू नका, जो या पृथ्वीवरती जन्माला आला आहे त्याला एक दिवस जायचंच आहे. अहो काहीतरी चांगलं असेल, पुढे काहीतरी होणार असेल, त्यामुळे हे सर्व झालं असेल, कदाचित त्यांचे जास्त हाल होऊ नये म्हणून हे झालं असेल, असं त्या ताईंनी सांगितलं. मीही हो म्हटलं. त्यानंतर मग मी त्याच्यातून पूर्ण बाहेर आले आणि पुन्हा नव्याने स्वामींची सेवा करू लागले. आज मला आठवतं की स्वामी प्रत्येक क्षणोक्षणाला माझ्यासोबत उभे होते.
तेव्हा मी अन्न पाणी घेत नव्हते तरी माझ्याकडे किती ताकद होती, किती स्वामी महाराज माझ्याकडून ती सेवा करून घेत होते. आणि स्वामींना माहीत होतं पुढे काय घडणार आहे, त्यामुळे स्वामींनी माझं लिव्हर त्यांना देऊ दिलं नसेल, हे सुद्धा असेल असं मनात वाटलं. आणि स्वामींची खरंच खूप धन्यता आहे की स्वामींनी प्रत्येक क्षणोक्षणाला मला आधार दिला, सांभाळलं. जे काही घडलं ते विसरू शकत नाही, पण स्वामींनाही विसरू शकत नाही. मी पुन्हा सेवेत आले, पुन्हा स्वामींची आता सेवा करू लागले आणि आता पूर्णपणे माझ्या गोळ्या वगैरे पूर्ण बंद आहे आणि पूर्ण मी व्यवस्थित फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेने झाले आहे. असा मला हा स्वामींचा आलेला दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.